आपण पाहत आहात आवाज 24 न्यूज, बुलंद आवाज जनतेचा.
अखिल भारतीय नाथ संघटनेकडून पत्रकार रोहित जाधव यांचा सन्मान. कोल्हापूर जिल्हा आणि सांगली जिल्हा अखिल भारतीय नाथ संघटनेची संयुक्त बैठक वडगाव येथे आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीत अनेक सामाजिक तसेच राजकीय विषयांवर चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर युवा निर्भीड पत्रकार म्हणून ज्यांना ओळखले जाते ते म्हणजे रोहित जाधव. सध्या समाजामध्ये युवा वर्गासाठी ते एक प्रेरणास्थान बनत आहेत. त्याचबरोबर त्यांना अनेक राज्यस्तरीय, राष्ट्रीय पुरस्कार मिळाले आहेत आणि सध्या महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघटनेच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. या सर्व गोष्टींचा विचार करता त्यांचे अतुलनीय कार्य व समाजाविषयी असलेली धडपड याबद्दल सर्व उपस्थितांच्या वतीने त्यांचा सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विठ्ठल हिंगमिरे, पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षा श्रीमती भाग्यलता जाधव मॅडम, कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष विकेश वाटकर, हातकणंगले तालुका अध्यक्ष पंढरीनाथ हिंगमिरे, तसेच सांगली जिल्हा अध्यक्ष जितेंद्र कोष्टी, सांगली जिल्हा उपाध्यक्ष अंकुश डवरी, सांगली जिल्हा सचिव ज्योतिर्लिंग जगताप, साताप्पा डवरी, त्याचबरोबर सांगली कोल्हापूर जिल्ह्यामधील नाथ बांधव उपस्थित होते. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज 24 न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.